शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुंबईत सर्व जिल्हाप्रमुखांची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी जिल्हाप्रमुखांना स्थानिक स्तरावर अधिक अधिकार दिले असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पक्षाची रणनीती स्पष्ट केली आहे. महाविकास आघाडीने सन्मानाने जागा दिल्या तर शिवसेना आघाडी सोबत लढेल, अन्यथा एकला चलोरेचा नारा देत स्वबळावर निवडणुकीच्या रणांगणात उतरणार असा स्पष्ट संदेश उद्धव ठाकरे यांनी दिला. या बैठकीला महाराष्ट्रातील सर्व जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख आणि नेते उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे आणि खासदार विनायक राऊत यांनी जिल्हा पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत आगामी निवडणुकांबाबत दिशा दिली. सोलापूर जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष संतोष पाटील यांनी या बैठकीची माहिती दिली.
सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे सर्व जिल्हाप्रमुखांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व जिल्हाप्रमुखांना स्थानिक लेवलला अधिकार दिलेले आहेत की महाविकास आघाडी करायचं, स्वबळावर करायचं, मनसेसोबत युती करायचं, या सगळ्याचे निर्णय स्थानिक लेवलवरती घेण्याचा अधिकार उद्धव साहेबांनी सगळ्या जिल्हाप्रमुखांना दिलेले आहेत.
काय काय विषयावर चर्चा झाली, कोण मार्गदर्शन केलं, कोण किती लोक उपस्थित होते?
पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख आणि नेते त्या बैठकीला उपस्थित होते. त्यावेळेस सन्माननीय उद्धव साहेब आणि शिवसेना सचिव विनायकराव साहेब यांनी संपूर्ण जिल्हा प्रमुखांना आणि संपर्क प्रमुखांना की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात जे काही निर्णय घ्यायचे आहे त्या स्थानिक लेवलला ज्या पद्धतीने महाविकास आघाडी करता येईल ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडी करून लढवायचे आहेत, ज्याच्या ठिकाणी मनसेसोबत युती करायचे मनसेसोबत युती करायचे आणि कुणाबरोबर जर सन्मानाने जागा मिळत नसेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष स्वबळावरती सुद्धा लढण्याचा तयारी जिल्हा प्रमुखांना करण्याचे आदेश दिलेले आहेत.
काय आपली तयारी झाली का पूर्ण आपल्या विभागात जिल्ह्यात?
सगळ्यात महत्वाचं, गेल्या वेळेस सोलापूर महानगरपालिकेमध्ये एकवीस नगरसेवक हे शिवसेना धनुष्यबाण चिन्हावरती निवडून आलेले होते. त्यामुळं शिवसेना त्यावेळेस सुद्धा स्वबळावरती होती. आता सुद्धा जर महाविकास आघाडी बरोबर बैठक झाली आणि सन्मानाने जागा शिवसेना पक्षाला दिलं तर आपण महाविकास आघाडी सोबत लढू, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची संपूर्ण तयारी झालेली आहे.